असा बी इंटरचेंज आहे वडपेचा. मेन इंटरचेंज जो लाल मातीत मी दाखवला तो, आणि तो भारतातील सर्वात मोठा महामार्ग हा बनत आहे दिल्ली मुंबई, आणि याला संलग्न असा आपला समृध्दी महामार्ग. इथे आपला vadpe interchange, हा amane interchange, आणि इकडून जो येतो हे बघा हा आपला मुंबई ठाण्याहून येणारा मार्ग.
आपली मराठी, आपला अभिमान, आपला स्वाभिमान, मराठी मनासाठी मराठी यूट्यूब चॅनल आपली मराठी.
इथे समोर दिसत आहे jnpt Vadodara महामार्ग, आणि जे काय वाहतूक दिसत आहे ते नाशिक मार्गे मुंबईला जाणारे जे पूर्ण वळण घेऊन येते, आणि जिथनं वळण घेऊन येते तर समृध्दी महामार्ग जो इथून साधारणतः 4 किलोमीटर अंतरावर आमने इथे इंटरचेंज आहे, आणि हा मुंबई नाशिक महामार्ग. आणि मुंबई नाशिक महामार्गावरनं पुढे साधारणतः 1-1.5 किलोमीटर अंतरावर vadpe interchange बनत आहे. वडपे इंटरचेंजवरनं जेव्हा मुंबईवरनं गाड्या येतील तिथनं वळण घेतील आणि तेव्हा ते आमने इथे इंटरचेंजला जातील आणि तिथनं मग समृद्धी महामार्गावर प्रवास करतील. याच्या पुढील व्हिडिओ आपण वडपे इथे जो इंटरचेंज बनत आहे साधारण तिथून 1-1.5 किलोमीटर अंतरावर तिथे देखील जाऊन पाहूयात. हा जो समोर दिसत आहे हा भाग म्हणजे jnpt वडोदराचा मार्ग, आणि तुम्ही पाहू शकता इथून बराच अंतर आहे. आणि आपण ह्या jnpt वडोदराचा जो मार्ग आहे तो आपण अकलोलीपर्यंत जाऊन आलेलो. अकलोली इथे मोठा इंटरचेंज बनत आहे आणि अकलोली इथनं जो येतो इंटरचेंज तो इकडून येतो, जो दिल्ली मुंबई बोलतात किंवा वडोदरावरनं जो JNPTला जातो आहे त्याचं इथे काम सुरू आहे आणि हे काम पाहू शकता. इथून हा सरळ इथे आपला vadpe interchange, हा amane interchange, आणि इकडून जो येतो हे बघा हा आपला मुंबई ठाण्याहून येणारा मार्ग. आणि इथे खूप जोरात कामे सुरू आहेत, पाहू शकता इथे दिल्ली मुंबई महामार्ग jnpt Vadodara आणि याला जोडणारा आपला समृध्दी महामार्ग. इथनं गाड्या जाते, हा समृद्धी महामार्ग पुढे, आणि सब इंटरचेंज देखील इथे पुढे बनत आहे. मेन vadpe interchange इथे, सब इंटरचेंज इथे. आता पुढील व्हिडिओ मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवेल. इथून आता सूर्यकिरणामुळे लक्षात येत नसेल तुम्हाला, परंतु बघा खूप पुढे साईधारा म्हणून आहे, साईधारा लॉजिस्टिक, आणि एक्झॅक्ट साईधारा लॉजिस्टिकच्या समोर वळण बनत आहे जे असा साधारणतः राऊंड मारून जाते आणि राऊंड मारून इथे सब इंटरचेंजला येते. सब इंटरचेंजवरनं 2 किलोमीटर अंतरावर आपला मेन इंटरचेंज आहे. चला आपण तिथे जाऊन पाहूयात. हा मार्ग म्हणजे भारतातील सर्वात मोठा महामार्ग ज्याला बोलतात दिल्ली मुंबई जो बनत आहे तो भारतातील सर्वात मोठा महामार्ग हा बनत आहे दिल्ली मुंबई, आणि याला संलग्न असा आपला समृध्दी महामार्ग. समृद्धी महामार्गाची ही तुम्ही आता सध्या पाहू शकता, हा तात्पुरत्या स्वरूपातला रस्ता आहे टेम्पररी म्हणून. आता मुख्य इथं मध्ये आता वेअरहाऊसेस आहेत ते तोडले का जो मुख्य इंटरचेंज आहे इथून दिसत आहे मला हलकासा, परंतु आपण तिथे जाऊन पाहूयात.
हा मुंबई मार्गे येणारा रस्ता इथे शांग्रीला रिसॉर्टच्या समोर आणि मुंबई ठाण्याहून येणारी वाहतूक मुंबई नाशिक महामार्गावरची. आणि हा जो समोर डोंगर दिसत आहे, गाड्या जातात त्या समृद्धी महामार्गावरनं येत आहेत, म्हणजे समृद्धी मार्ग नाही आपला नाशिकवरनं मुंबईसाठी जाणाऱ्या. आणि हा समृद्धी महामार्ग आहे तात्पुरता सर्वात वापरात आलेला. आणि पाहू शकता इथे ट्रॅफिक लागलेली आहे. मुंबई नाशिक महामार्ग जसं की मी आता बोललो होतो, तुम्हाला मी तो रस्ता दाखवतो vadpe interchange जो बनत आहे तो तुम्ही पाहू शकता. इथे बरंचसं काम सुरू आहे. आणि हा जो आहे नाशिकहून मुंबईला जाणारा रस्ता आहे, याच्या रस्त्याच्या मागे देखील काम सुरू आहे. कारण मी जसं की बोललो तिकडून आपण मगाशी मी तिथे उभा होतो वरती टेकड्यावर आणि सांगितलं होतं जो वलन घेऊन येणार आहे तो असा येणार आहे. त्या रस्त्याच्या मध्ये देखील एखादा ब्रिज वगैरे बांधला जाऊ शकतो. आणि हा जो मार्ग आहे हा नाशिकहून येणार आहे इकडे मुंबईकडे जाणारा, परंतु समृद्धी महामार्ग जो बनत आहे त्यासाठी जे आपल्याला यावं लागेल समृद्धी महामार्ग मुंबईकडनं, त्याच्यासाठी वापरात येणारा हा रस्ता म्हणजे तो जिथे मी उभा होतो तिथनं पुढे आलो का सायदारा समोरनं असं फिरून याच्या रस्त्या मागणं जे काम चालू आहे. कदाचित JCB वगैरे तुम्हाला दिसतील की नाही माहीत नाही, हे बघा झूम करून दाखवतो थोडा. हे बघा गाडी चालली त्याच्या मागच्या साईडला JCB वगैरे दिसत असतील. तेव्हा पूर्ण रस्ता इथे हा रस्ता जो मधला आहे मुंबई नाशिक तो पार करून या बाजूला येतील. इथनं बघा इथे काम चालू आहे. इकडून कल्याण मार्गे याल तर इकडे फिरावं लागेल आणि मुंबईला जाणं इकडे जावं लागेल. तुम्हाला मागचा एरिया दाखवतो आता किती काम सुरू आहे ते. तुम्ही पाहू शकता इथे सध्या काम सुरू आहे. हा जो आहे मेन vadpe interchange, इथून जो आहे ना तो तुम्हाला बोललो एक सब इंटरचेंज जो बनत आहे पुढे, जो आता मी डोंगरावरनं भाग दाखवलेला तो हा इंटरचेंज वडपेचा तिथे सबवे इंटरचेंजला जाऊन मिळणार आणि मग जे काय वाहतूक आहे ती तिथे होणार आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा मुंबईवरनं याल तुम्हाला त्या टेकडीवरनं पार करून इथनं येऊन मग या मार्गाने परत त्या सबवेला उतरून तिथनं तुम्हाला समृद्धी महामार्गावर जावं लागेल. अशा प्रकारचा हा रस्ता आहे. किंवा तुम्ही जेव्हा दिल्लीवरनं याल त्या दिल्लीवरनं त्या डोंगरावरनं जेव्हा अकलोली होणार तिथनं येऊन सब इंटरचेंज जो आहे वडपेचा तिथनं वरती चढून इथे उतरून मग इथून तुम्हाला या मार्गे मुंबईला जावं लागेल. हा मुंबईला जाणारा रस्ता आहे. इथे देखील काम बरंच सुरू आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा खूप जोरात काम सुरू आहे. आणि असं मी ऐकलं की फेब्रुवारी एंडपर्यंत हे काम पूर्ण करायचं एक टार्गेट दिलेलं आहे. आणि तारखा जे आहे समृद्धी महामार्ग सुरू होण्याच्या त्या सतत बदलत आहेत, कधी डिसेंबर, कधी जानेवारी, नंतर फेब्रुवारी. आता नक्की कधीच सुरू होईल ते माहिती नाही, परंतु काम बरेच सुरू आहेत. हा तुम्हाला मी दिल्ली मुंबई हा जो JNPT Vadodara तो मार्ग दाखवला, तिथेच तुम्हाला बोललो की समृद्धी महामार्गाचा सब इंटरचेंज बनत आहे तो दाखवला आणि इथे वडपे जो इंटरचेंज आहे तो दाखवला. आता इथून मी तुम्हाला पुन्हा याच मार्गावरनं पुढे जाऊन तो जो सब इंटरचेंज बनत आहे तो देखील दाखवतो.
हा आहे वडपे सब इंटरचेंज आणि इथे काम सुरू आहे. जसे की मी पहिले तिथे कोपऱ्यात होतो, जो डोंगर दाखवलेला मी तुम्हाला, त्या डोंगरावरनं मी व्हिडिओ शूट केलेला. आणि जो डोंगर जो दिसतो मागनं, तिथनं डोंगरावरनं मी तिकडे जो वडपे मेन इंटरचेंज जिथे बनत आहे तिथे गेलेलो आणि तिथून मग तुम्हाला दाखवलं होतं की तो जो इंटरचेंज बनवतो तिथनं फिरून असा सब इंटरचेंजला येतो आणि तिकडून जेव्हा वडपेच्या तर इंटरचेंजवर चढाल तेव्हा मुंबईला जायला इथनं उतरावं लागेल आणि मग इथे आमने इंटरचेंजला जावं लागेल. किंवा तुम्हाला दिल्लीला असेल मुंबई ठाण्यावर नाही तर मुंबई ठाण्यावरनं जो आपला मेन vadpe interchange मी आता दाखवला, माती वगैरे लाल माती, तिथनं आल्यास या ब्रिजवरनं खालतून उतरावं लागेल आणि मग इथनं सरळ खालतून दिल्लीला जावं लागेल. असं बी इंटरचेंज आहे वडपेचा मेन इंटरचेंज जो लाल माती मी दाखवला होतो. आणि इथून पुढे गेलो का तो डोंगर जो पोखरत आहे ज्याला दिल्ली मुंबई आणि JNPT Vadodara म्हणतात, त्याचं देखील काम सुरू आहे, ज्याचा मी व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलेला आहे. त्या ठिकाणाहून हा साधारणतः 1-1.5 किलोमीटर अंतरावर आणि इथनं सरळ इकडे amane interchange आहे या बाजूला जे तुम्हाला दिसत आहे ते. आणि आमनेवरनं जेव्हा आपण येऊ तेव्हा दिल्लीसाठी या मार्गे जावे लागेल.
Like, share, subscribe. आपले मराठी आंबावले.